न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बहुचर्चित असणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा अखेर बिगुल वाजला असून पुढच्या महिन्यामध्ये या जिल्हा परिषदला आपला नवीन अध्यक्ष मिळणार आहे. निवडणूक आयोगाची आज नुकतीच पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदमध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचा प्रोग्राम या ठिकाणी जाहीर केला. तो प्रोग्राम कसा असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार आणि मी बालाजी, तुम्ही पाहताय परिवर्तन न्यूज. दर्शक हो, खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला जी संधी द्यायची आहे आणि कार्यकर्त्याला संधी देण्यासाठी ज्या निवडणूक असतात त्या निवडणुका म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक. आज जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये जवळपास बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुकाचा जो कार्यक्रम आहे तो निवडणूक आयोगानं आज या ठिकाणी जाहीर केला आहे. त्यामध्ये अर्ज दाखल करण्याची जी मुदत आहे ती मुदत सोळा जानेवारी पासून अर्ज दाखल करण्यासाठी ही सुरुवात असणार आहे आणि अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख आहे अंतिम तारीख जवळपास एकवीस जानेवारी म्हणजे जवळपास पाच ते सहा दिवस हे उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी संधी मिळणार आहे. अर्जाची छाननी करण्यासाठी बावीस जानेवारीला अर्जाची त्या ठिकाणी छाननी होणार आहे आणि त्यानंतर अर्ज मागे घेण्याची जी तारीख आहे ती अर्ज मागे घेण्याची तारीख ही सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस असणार आहे. म्हणजे सव्वीस जानेवारी झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ही अर्ज मागे घेण्याची तारीख असणार, त्याच दिवशी खऱ्या अर्थानं निवडणुकीचं काही चित्र आहे ते चित्र सव्वीस सत्तावीस तारखेला स्पष्ट होणार आहे. आणि निवडणुकीसाठी जे मतदान आहे ते मतदान जवळपास पाच फेब्रुवारीला हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे मतदान आहे ते पाच फेब्रुवारीला मतदान होत आहे आणि सात फेब्रुवारीला हा निवडणूक निकाल लागणार आहे. नवा अध्यक्ष जो जिल्हा परिषदचा आहे, पंचायत समिती सभापती आहे, तसा निकाल हा सात जानेवारी लागणार आहे. अशा पद्धतीचं एकूण जे कार्यक्रम पत्रिका आहे, कार्यक्रम आहे तो निवडणूक आयोगाने या ठिकाणी तयार केला आहे. त्यामुळे आता कोणत्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषदच्या गटामध्ये कोणत्या कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे हे आपल्याला पुढच्या येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अपडेटसाठी पाहत राहा परिवर्तन न्यूज. कॅमेरामॅन दत्ता मानेसह बालाजी फुगारे, पंढरपूर.